MORSHI तालुक्यातील श्री क्षेत्र पाळा येथे पडापेन महोत्सव साजरा करण्यात आला. हा महोत्सव आदिवासी बांधवांकरिता अतिशय अभिमानास्पद आहे. यावेळी या महोत्सवाची सुरुवात पडापेन भगवान यांच्या स्थापनेला आणि क्रांतीवीर बिरसा मुंडा व राणी दुर्गावती यांच्या प्रतिमेला पुष्पमाला व दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. यावेळी पाळा येथील सरपंच अजय राऊत यांनी कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान भूषवले होते. प्रमुख अतिथी म्हणून जिल्हा परिषद सदस्य दिनेश टेका, मनोहर धुर्वे, जोहरी परतेती, मुरलीधर मरसकोल्हे, शिवाजी धुर्वे, ग्रामपंचायत सदस्या कांता येवनाते, ग्रामपंचायत सदस्या इंदिरा गोडगाम, आनंद पांडे, अजय कवडे, लीलाधर सिरसाम हे होते. तर सूत्रसंचालन प्रहार संघटनेचे सामाजिक कार्यकर्ता नरेंद्र सोनागोते यांनी केले व आभार ईश्वर धुर्वे यांनी मानले. विशेषतः या आदिवासी बांधवांनी संस्कृतीनुसार वाद्यांसह गावामध्ये मिरवणूक काढून व आदिवासी सांस्कृतिक कलेच्या माध्यमातून समाजापुढे जनजागृतीचे नृत्य सादर करण्यात आले. व क्रांतीवीर बिरसा मुंडा आणि राणी दुर्गावती व पडापेन या विभूतींच्या जीवनपटावर प्रकाश टाकण्यात आला. संजय गारपवारसह दत्तराज इंगळे, विदर्भ न्यूज, MORSHI.